एक मे महाराष्ट्र दिनी ग्रामपंचायत करंजी खुर्द येथे कंपोस्ट खड्डा भरू स्वच्छ गाव करू या मोहिमेचे उद्घाटन आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते लाल फीत कापून व कंपोस्ट खड्ड्यात कचरा भरण्यात येऊन करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, करंजी बुद्रुक गावाचे लोकनियुक्त सरपंच आर सी गावित, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे, ग्रामपंचायत करंजी खुर्दचे सरपंच सुनील सदानंद चौधरी, सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक म्हणाले की या ग्रामपंचायतने एक अत्यंत चांगला कार्यक्रम राबविला आहे. कंपोस्ट खत शेतात वापरण्याची अत्यंत या काळात गरज आहे. या कंपोस्ट खतामुळे उत्पन्न पण मिळणार आहे. प्लास्टिक वापरणे बंद करा, याचे दुष्परिणाम अत्यंत घातक आहेत. तुम्हाला ग्रामपंचायततर्फे ओला कचरा, सुका कचऱ्यासाठी डस्टबिन दिले, याचा वापर करा. आपले गाव स्वच्छ ठेवा. घंटागाडी सुद्धा डी पी सी मधून वीस ते पंचवीस ग्रामपंचायतला यावर्षी देणार आहे. नवापूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डी एम देवरे यांनी कचरा विलगीकरण व घरगुती कचऱ्यापासून कंपोस्ट खत निर्मिती करणे याबाबत ग्रामस्थांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला नवापूर पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी किरण गावित, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी एस डी पाटील, ग्रामपंचायत विस्तार अधिकारी अरुण वस वरसाडे, ग्रामपंचायत करंजी खुर्दचे ग्रामपंचायत अधिकारी बीना सरदार, जिल्हा परिषद नंदुरबार येथील एस बी एम कक्षाचे कर्मचारी कोडपकर, नरेंद्र बसावे तसेच ग्रामपंचायत करंजी खुर्द येथील शिक्षण, आरोग्य, महसूल, महिला बालकल्याण विभागाचे सर्व कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापिका सरला पाटील यांनी केले.
खरंच एक चांगला उपक्रम हा राबविलेला आहे. कारण आपण बघतो, कारण कंपोस्ट खत जे आपण म्हणतो त्याच्या बाबतीत तर माहिती द्यायला गेलो तर फार वेळ होईल. कारण कंपोस्ट खत जेव्हा खड्ड्यात भरतो, एक चांगला उपक्रम आहे आणि मागेसुद्धा अशा योजना राबवल्या गेल्या, पण आपण हे ते हे झाले नाही. परंतु आता जर हे केलं तर भविष्यामध्ये कंपोस्ट खत, आपण जे रासायनिक खत असेल किंवा हे खत, ह्याच्यामध्ये किती फरक आणि त्याचं आता जमिनीचं शेतीची काही माहिती देत नाही मी, परंतु भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये जम जमिनीची जी पोत आहे ती खराब होत चाललेली आहे. त्यामुळे कंपोस्ट खत शेतामध्ये वापरणे गरजेचं आहे. आणि भविष्यामध्ये सांगितलं साहेबांनी की आपल्याला ग्रामपंचायतीला उत्पन्नसुद्धा मिळणार आहे.
इतर ठिकाणी आपण बघायला गेलो तर मोठमोठ्या शहरामध्ये सुद्धा आपण जे आपण जंक फूड म्हणतो त्याच्याद्वारे एवढं प्लॅस्टिक जिकडे तिकडे पडलेलं असतं. आता मी मोठी गोष्ट नाही करत किंवा एकदम ह्याच्याने मी नाही सांगत, पण आपल्या म्हणजे एक उदाहरण सांगतो. आपल्या देशामध्ये आणि परदेशात जर आपल्यापैकी कोणी गेलं असेल तर एवढं म्हणजे सामान्यातल्या सामान्य जमिनीवर चालणारा माणूस, गरीब माणूस असेल तरी त्याने जंक फूड खाल्लं की तर बरोबर त्यांच्या कचरापेटीमध्ये टाकतो. आपल्या इथे आपला मोठा माणूस बी राहिला तर कुठेही पान खाओ, जंक फूड खाओ, <laughs> काही कुठे हा कुठेही टाकून, म्हणजे त्यांचं अंतर बी असेल ना कचरापेटी लांब तरी तिथे म्हणजे जे खाल्लं गेलं ते जाऊन टाकून देतात. पण आपल्या इथे जो नाही तर म्हणजे खरं म्हणजे आपण स्वतःहूनच म्हणजे कसं टॉपटीप तर जाऊ द्या, परंतु आपल्या गावामध्ये घाण कचरा म्हणजे घाण राहू नये म्हणून त्या पद्धतीने आता आपल्याला डस्टबिन बी दिलेले आहे, घंटागाडी बी दिलेले आहे. आम्ही तर डी पी सी मार्फत हे आपल्या गाडींचं घंटागाडीसुद्धा आपण वीस ते पंचवीस ग्रामपंचायतींना देणार आहोत यावर्षी. तर अशा प्रकारे आपण त्याचा जास्तीत जास्त उपयोग करायला पाहिजे. आणि त्याच्या प्लॅस्टिकमुळे आपल्याला काय काय हानी होतात, म्हणजे आपलं आरोग्याला कसं घातक आहे प्लॅस्टिक, ते तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीतच आहे, सांगण्यासारखं काही नाही. परंतु जे गावकरी बंधू भगिनी माझ्या आई बहिणी आहे, कारण शेणखत किंवा इतर जे खतं बी म्हणजे हे असतात, कचरा तो कुठेही पडलेला असतो, त्याचा मोठा आपल्या आरोग्यावर सुद्धा फरक पडतो. कारण आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी खरंच स्वच्छता, टापटीपणा राहणं गरजेचं आहे. आता ह्या सुनील दादांना नाही तसं आहे सरपंच, मी प्रत्येक ठिकाणी आपण जसं कोरोनाच्या काळात एक अभियान उभं केलं होतं, असं प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये सगळ्या भगिनी आहे माझ्या ग्रामसेविका, तर सगळ्यांनी एक कोरोनाच्या टायमाला जसं आपण व्हॅक्सिन घ्या सामान्य जनतेला सांगत फिरायचो, पहिले घाबरायचे, परंतु नंतर ते व्हॅक्सिन पूर्ण तालुक्याने जवळपास घेतलं, पहिला डोस दुसरा डोस, म्हणजे पहिलं फार भीती वाटायची. आता सुद्धा आपल्याला असं वाटतं की घाण कचरा लोक बोलतील काय करतील, थोडंफार होईल, पण गाव गावासाठी एक चांगला उपक्रम हा महाराष्ट्र शासनाने घडवून आणलेला आहे. त्याचा फायदा, कारण त्याच्यामध्ये नुसतं हेच नाही परंतु उत्पन्नसुद्धा आपल्याला त्याच्याद्वारे मिळणार आहे, म्हणून त्याचासुद्धा फायदा घ्यायला पाहिजे.
संकल्पनेतून गाव तिथे कचरा खूप होतो आहे, त्यासाठी प्रत्येक गावातील कचरा जो आहे तो कचरा संकलन करून त्या ठिकाणी नाल्याचे खड्डे केले पाहिजे आणि त्या खड्ड्यामध्ये शेण, माती, कचरा असं माती टाकून त्या खड्ड्याचे पूर्ण फुल खड्डा भरून त्याच्यामध्ये गोलाकार साईडने असा खड्डा करायचा आणि त्याला पंधरा झाकून त्याचं जे शेणखत तयार होते, शेणखत आपल्याला नंतर ते शेतात कामात येईल. असं या संकल्पनेतून आपल्याला कार्यक्रम हा आपल्याकडे ठेवण्यात आला आहे. तसेच प्रत्येक गावामध्ये, तालुक्यामध्ये एकशे सोळा पंचायती झालं आपल्याकडे. एक सोळा पंचायतीमध्ये प्रत्येक गावामध्ये डस्टबिन आहेत, मोठ्या डस्टबिन आहेत, लहान डस्टबिन आहेत. तसेच स कचरा संकलनासाठी आपण प्रत्येक गावामध्ये सायकल आहेत, तीन चार सायकल आहेत. त्याच्यानंतर जो प्लास्टिक शेड आहे त्यामध्ये कचरा विलगीकरण शे शेड केला, त्यामध्ये सुका कचरा वेगळा करायचा, ओला कचरा वेगळा करायचा आणि प्लास्टिक कचरा वेगळा करायचा. आणि त्याचा सर्व प्लास्टिक कचरा सर्व संकलन करून तालुक्याच्या ठिकाणी न्यायचं, तालुक्याहून त्या ठिकाणी त्याचे आपले त्याचे जिल्ह्याला विल्हेवाट लावू आणि त्याच्यापासून ग्राम उत्पन्न मिळेल. तसेच काचसुद्धा, काच वगैरे काचसुद्धा आपल्याला वेगळा करायचा आहे. अशा पद्धतीने तालुक्यामध्ये एकशे चौ सोळा ग्रामपंचायतीमध्ये आज म्हणजे आजपासून सुरुवात झाली आहे त्या कार्यक्रमाची आणि पूर्ण तालुक्याला जिल्ह्यामध्ये पूर्ण कार्यक्रम सुरू आहे. जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात असा कार्यक्रम सुरू आहे. तर मला ग्रामस्थ अशी विनंती आहे, आपला जो घराचा जो केर कचरा आहे तो तो आणताना आपण घराबाहेर कुठं इकडे इकडे अवस्था फेकणं पसरवता, रस्त्यात न फेकता आपल्याकडे सुद्धा ग्रामपंचायतीकडे डस्टबिन दिले आहे, प्रत्येक घराला दोन डस्टबिन दिले आहे. ओल्या कचऱ्यासाठी वेगळी आहे, सुक्या कचऱ्यासाठी वेगळी. त्यासाठी आपण प्रत्येक कचरा आपला विलगीकरण करून त्या त्या कचरा डस्टबिन आपण ते कचरा टाकायचा आहे. आणि आपल्या ग्रामपंचायतमार्फत जे कलेक्शन आपलं करणारे लोक आहेत किंवा ग्रामपंचायतमार्फत किंवा महिला बचत गटामार्फत त्या आपण ऐकून नियुक्ती करतो आहे म्हणजे बचत गटांची, त्या महिला संकलन करतील आणि त्याप्रमाणे आपण तो कचरा त्या डस्टबिनमध्ये टाकायचा आणि तो सर्व कचरा संकलन करून आल्यावर आपण ग्रामपंचायतमार्फत ते नाडे खड्डे केले किंवा इतर खड्डे आहेत त्या ठिकाणी आपण जमा करून त्याची विल्हेवाट लावायची आहे.
मुख्य संपादक प्रेमेंद्र पाटील, HELLO NAVAPUR NEWS, Navapur.